प्लास्टिक आपल्याला प्लास्टिकवर प्रतिबंधक होईल. आपणच निश्चय केल्यावर, म्हणजे आपण समजा आपण दुकानात गेलो तर आपणच म्हणले आम्हाला प्लास्टिकची पिशवी वगैरे कॅरीबॅग नाही पाहिजे, मग ते सुद्धा कशाला विकतील? म्हणून त्याला प्रतिबंधक, त्याला एक दंड लावेल ना काहीतरी सरकार वगैरे.
तुम्हाला माहिती आहे का, आपण जर बाजारात गेलो तर कॅरी बॅग भाजीपाला आणतो किंवा फळभाजी आपले आई वडील घेऊन येतात, ती 40 मायक्रॉनपेक्षा कमी जाडी असते त्या प्लॅस्टिकची आणि सरकारनं त्यावर प्रतिबंध घातलेला आहे. तरी सुद्धा विक्रेते ते कॅरी बॅग आपल्याला देतात आणि आपण ते बिनधास्तपणे घेऊन येतो. म्हणजे सरकारनं करायची उपाययोजना आपल्या घरातल्या मोठ्या आईवडिलांचं किंवा जे कोणी असतील त्यांचं आपल्याला प्रबोधन केलं पाहिजे. यासाठी सरकारनं सध्या आपल्या शाळेत एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो आपल्याला वर्षभर राबवायचा आहे. तो कार्यक्रमाचं नाव आहे स्वच्छता मॉनिटर. याबद्दल माहिती आहे का? सांगता का कोणी?
हो.
काय सांगा बरं त्या कार्यक्रमाबद्दल?
त्यामध्ये आपण जे कोणी अस्वच्छता करत असेल त्याला आपण सांगायचं की तिथे ते घाण करू नका, आपल्याला आपला परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. हे स्वच्छता मॉनिटरचं काम असतं.
मग आजपर्यंत असा कोणाला अनुभव आलेला आहे का?
हो.
हा, सांगा बरं एक अनुभव तुमचा स्वतःचा कोणाचा पण.
जेव्हा मी रस्त्यावरून शाळेतून घरी जात वेळेस म्हणजे लोक ना.